हम्म.
मग ही जी रेसिपी तयार केली आपण शेअर करू.
होय. आणि इथं काय आहे? इथं कोण आहे?
हो.
गाडी वळते.
ओ कोक साडी तो जाव्या म्हटल्यावर बघा.
खाली खाली बस.
हा खाली बस म्हणतोय. आता अजून एकदा सांगतो, शंभर टक्के रायबा शेट खाली बसणार.
बसणार आहे
बसायच्या आधी मी शेण काढून घेतो.
कानात सांगा, असा कान धरून.
बेग रात्रीच्या आठ वाजता पहिल्यांदाच आपण दाखवतो रायबा.
माझ्या चिंगी जवळ आले आपण.
माझं येड असते त्यातनं मधनं सारखं रात्रीचं.
मी मी पण पहिल्यांदा आले.
खरं का आले का आलो आपण?
श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारच्या सोमवती अमावस्येच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आज बाळूमामांची सुद्धा अमावस्या आहे, तर जय बाळूमामा. नमस्कार, श्रीशांच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीशाची मम्मी सर तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आहे सोमवार, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार, त्याचबरोबर सोमवती अमावस्या सुद्धा. आणि आज आम्ही घातलेला आहे महादेवांना अभिषेक. तर अभिषेक पूजा सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आज येणार आहे. आणि काल होता रविवार आणि काल आम्ही घरी सत्यनारायणाची पूजा केलेली, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर आम्ही आता शेअर करणार आहे इथून पुढे. आणि सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर रायबा संध्याकाळी कसा असतो ते सुद्धा शेअर करणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि सगळा व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर आता तुम्ही अभिषेक बघून घ्या, नंतर सत्यनारायणाची पूजा बघून घ्या आणि नंतर आपला रायबा बघून घ्या. ह्याच्यामध्ये सगळ्या देवांना हार, बेल, फूल, नंतर हे इथं अभिषेकचं साहित्य, दूध, दही, तूप, नैवेद्य, भस्म, इथं सगळं ओटीचं साहित्य, देवासाठी लागणारा पांढरा कपडा, तांदूळ, गहू, बटीचं साहित्य, इथं नारळ आणि इथं आणलेले केळी. असं त्यांच्या नावाला
तो बोल लावला तरी म्हटलं
तरी अशी सगळी आम्ही तयारी करून आलो. तर आता पिंड महादेवांची स्वच्छ करून घेतल्या आणि इथं पण एक महादेवांची पिंड आहे, ही सुद्धा.
आज
हा
आज उपवास म्हटलं, काल उपवास, आज उपवास.
होय, काल उपवास, आज उपवास. काल सत्यनारायण, सत्यनारायणचा म्हणजे सत्यनारायणाचं पण आम्ही शूट घेतलंय, ते ह्याच्यानंतर तुम्ही बघ बघणार आहे.
मूठ घाला मूठ, पिंडीवर अशी मूठ. तर आता आम्ही नंदी महाराजांची पूजा करून घेतोय. यांचा आशीर्वाद आहे आपल्या रायबावर, है ना?
होय.
काकांनी जिथे जिथे लावले तिथं इथं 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 पिंड आहे महादेवांची.
महादेवाचं शिंद काय गाणं?
माझ्या बैलाचं व शिंड जशी महादेवाची पिंड. जाकी मला लावायचंय. कानात सांगा, असा कान धरून मला ववळायचं.
ओम नमः शिवाय.
बघा सत्यनारायणाची पूजा पूजा कराय घरात आलेत की किती गडबड होते. सकाळपासून निवांत चालले आवरायचं आणि आता आता नैवेद्य भरायचंय. बाहेरची तयारी दाखवा सगळी कशी मदत करायला लागली.
चल.
ते
ह्याच्यावरच भरू काय नैवेद्य?
हा, ते ताटात ठेवायचं, ते ठेवायचं.
तिथूनच मी ठेवू.
आवळून धर.
तिथे ठेवा कुरकुरे खाली.
कुरकुरे ठेव.
केळीचं पान काय महत्व आहे केळीच्या पानाचं?
<laughs> केळीच्या पानात म्हणजे जेवायला घालते पहिल्यापासून. मला नाही बाबा माहिती.
मला वाटलं माहीत असेल तुला.
नाही माहिती नाही. माहीत आहे ती माहीत आहे, नाही ती नाही. आपणच माहीत आहे म्हणायचं नसतं कुठली गोष्ट.
मला माहिती आहे,
सांगा
परत सांगतो.
आता काका थांबाले बाळा ते खोलीत नाही की. तर अशा पद्धतीने आपल्याला केळीच्या पानाचं महत्त्व जस्ट कळाले.
काय कराल,
जस्ट
आरोग्यासाठी चांगलं आहे ते मी सांगितलं.
अरे तुम्ही नाही सांगितलं, पूजा सांगायला त्यांनी सांगितलं. मी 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 करू नये.
नैवेद्य अजून भरायचं आहे.
आता बघा कसा भरते झटपट.
आज सत्यनारायण, उद्या
हा, उद्या महादेवांचा अभिषेक
म्हणजे आता सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर लगेच महादेवाचा अभिषेक बघणार आहेत उद्या, म्हणजे उद्याच की आजचा व्हिडिओ, कारण की आज कुठला व्हिडिओ गेला आपला रायबाची उडी, मोठा व्हिडिओ होणार होता.
उद्या ह्याच व्हिडिओत. हा उडी चार. आता हा पाच पोळ्यांचा इथं असा नैवेद्य, म्हणजे ह्या पाच पुरणपोळ्या, ह्या दोन पुरणपोळ्या,
हॅलो,
ह्या दोन पुरणपोळ्या, नऊ पोळ्या दिलेल्या. आता नैवेद्य कसा भरायचा हे लक्षात येत नव्हतं म्हणून थांबलेलो. त्यांना विचारूनच नैवेद्य भरावा. तर आता पुरणपोळी घालून झाली, भात घालून झालाय. आता आपण इथं अशी कुरडई ठेवूया, नंतर भजी, इथं दोन दोन, नंतर इथं आहे बटाट्याची भाजी. तर डायरेक्ट नैवेद्य भरताना म्हणजे आज मेनू शेअरच करायचा नाही, डायरेक्ट दाखवायचं.
आळणी आमटी केली का नाही?
आणि आमटी पण केली, ही कटाची आमटी. असं आमटी थोडीशी आता लावलेली आहे. त्याचबरोबर इथं आणि आमटी कुठे ठेवली हो दीदी?
अरे वा वा, माझ्या आवडती आमटी,
काय होय घंटी अळणी आमटी.
तोंडाला पाणी सुटायला लागले.
ओ उपवास आहे असं बोलायचं नसतंय.
होय,
होय
अजून काय आहे का नैवेद्यात?
होय, तर तूप घालायचं राहिले, दूध घालायचं राहिले. आता हे ताजं तूप असल्यामुळं कसं ते खरकट्यातलं तूप आहे म्हणून डायरेक्ट डब्यातून साजूक तूप.
ही गायसनी पण द्यायचं ना?
माहीत नाही गाईचं बघूया की नैवेद्य भरायला सांगितलं असतो, आपण दुसरा भरूया, कसं सांगतात बघूया.
प्रत्येक कार्यक्रमात गायला नैवेद्य असतोच.
आता हे झालं, आता थोडंसं दूध, दूध नैवेद्याला कसं वाटतंय असं पूर गडबड व्हायला लागली. कायम बघायचं पूजा असली की गडबड होती, किती पण म्हटलं नाही आपण आपलं निवांत आवरले झाले नैवेद्य भरून.
थांबा दाखवूया आणि एकदा. चला.
आणि इथं हे तुळशीचं तुळशीचं पान आहे सगळ्या.
ठीक आहे.
आणि हे जे पूजा सांगायला त्यांच्यासाठी उल्पा.
उल्पा. चला.
का हो त्याच्यात नाही
आणखी रांगोळी तीच किती आहे?
तीच दिली तुम्हाला, तीच तुम्हाला दिली.
का बाहेर कशाला ठेवली?
बेल आहे का? बनेल पण. सर्व कार्येषु सर्वदा श्री सत्यनारायण पूजा समर्पये नमः. ग्राम देवता कुलवासराय श्री गणेशाय नमः. पाच वेळा झाले का?
नाही.
हे पाच वेळा घाला. स्नानम समर्पये नमः. आता पंचामृत घाला पाच वेळा. तुम्ही पंचामृत घाला, एक जणांनी हे करायचं. हे चोळा. श्री गणेशाय नमः.
ठीक आहे.
पंचामृताभिषेक दुग्धम दही शर्कराभिषेक समर्पये नमः. केशव नमः माधवाय श्री गणेशाय नमः. पंचामृताभिषेक समर्पये नमः. दुग्धम दही शर्कराभिषेक समर्पये नमः. वासुदेवाय नमः. आदिजय श्री गणेशाय नमः. ग्राम झाले का? ते लावून ठेवलं की या ताटात फक्त या ताटात फक्त थोडा थोड्या वेळानं बेल फुल घालायचं.
हं?
या वरच्या बेलन फुल हां, थोड्या थोड्या वेळानं.
हा.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. गुरुदेव दत्त. श्री गणेश नाथ फलता सत्यनारायण अर्चन करून नेहमीच नावाचारण शानाले ऋषी पुनः सुतान प्रश्न विचारला. ऋषी विचारतात माझं फल कोणतं प्रश्न मिळते ते सर्व गणेश आमची इच्छा आहे. सांगणारा प्रश्न भगवान विष्णू विचारला. त्यावेळी सांगले ते तुम्हाला सांगतो. शांचित नायक एकदा नारद मुनी जनता त्या आकाशामध्ये फिरता फिरता तो मनुष्य लोकात आला. मनुष्य लोकात आपल्या पापक्रमामध्ये अनुकीमध्ये जन्म घेऊन अनेक प्रकारचे दुःख भोगत आहे. कोणत्या साधनात लहान अशा कोणत्या उपाय त्याचे दुःख म्हणून वैकुंठात गेले. वैकुंठात चार हाता शंकर चक्र कटा कमला आणि कोणत्या कार्य करावे ते सांगा असे नारदाचे भाषण करून भगवान म्हणाले. हे नारदा, दुःख शोधणार करणार करणार धंदा आणि सरसंपत्तीवर सहभाग घेणारे सर्व कार्य विजय म्हणजे प्रदोषकाल सत्यनारायणाचे पूजन करावे. के दूध साखर गावात राहा सत्यनारायणाला अर्पण करावा. गावात राव नाम्या तांदळाचा रवा घ्या, साखर नाम्या गुळ घ्या, सर्व वस्तू सवा प्रमाणे एकत्र केला प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभाव निवृत्त केले असता मनुष्य सर्व इच्छा पूर्ण व्हा. कलियुगात सर्व जीवांचे दुःखनाशक सोपा उपाय आहे. या ठिकाणी सत्यनारायणाचा प्रथम अध्याय समाप्त. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. गुरुदेव दत्त.
चालेल.
मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता सर्वांगी सुंदर वटके जोराची कंठे प्रेमा मुक्ता फळाची. शिल्लक राहिलं की शिल्लक राहिलं की पण
शिल्लक नाही राहिलं
नाही बघा.
होते की एक आहे.
तेव्हा मी सगळं नैवेद्य भरलं की.
हां.
काय करायचं?
नैवेद्य दाखवायचं.
तब्बल लागलेलं नाही का अजून?
बैल लागणं झाल्यावर त्याचं बघा की उद्या काय तर. मला तर वाचताना पण त्रास होते.
याकडे याकडे ये मला
नैवेद्यम समर्पयामी.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगलं.
आता कुठे तुळशीला
हो, आता काका तुळशीलाच नैवेद्य दाखवून ते पान ठेवायचं ना.
आणि तो नैवेद्य परत देवापाशी ठेवा.
हा,
काय ठेवू? तुळशीला कुठनं तिकडं ह्या साईडला नैवेद्यम समर्पयामी.
इकडं काळायला पण दाखवा. इकडं मी काळाय मानते.
भवानीचा उद उद, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, भवानीचा उद उद, बाळूमामा आपला आदमापूर तिकडं.
ज्योतिबाला चांग भलं, भवानी आईचा उदो उद.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चला आता हे असंच नेऊन ताट देवापुढे ठेवायचं.
आणि झालं.
आणि काय झालं? कॉलर दिसते हो.
व्यायामचं या जिमच्या बॉ व्यायामचं दहा टक्के तरी दिसतंय का बॉडी? तरी जरा प्रॉब्लेम झाला ग तिथला, शिर शिर चॉकअप झाले.
हम्म ते शीर चॉपअप झालेली. हा, ते ठेवून यायची लागलीच, देऊन यायचं.
मग आता द्यायचं नाही काय करायचं? तर सत्यनारायणाची पूजा चालू होती आणि मॅडमचं काय चाललेलं,
हातातच घेऊन बसल्या. तिला रेसिपी करायची.
ह्याची रेसिपी करायची होती. आता कसली रेसिपी करते मग मला माहिती आहे, लिंबू लिंबू पिळणार
कुरकुरे रेसिपी सांग.
आधी आपण एका प्लेटमध्ये कुरकुरे का काढायचं, परत त्याच्यात टोमॅटो टाकायचा, परत जरासं कांदा टाकायचा, कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायची, परत
हम्म
असली तर हाय कोथिंबीर.
<laughs>
हा,
परत लिंबू पिळायचा, परत
हम्म
मग ही जी रेसिपी तयार केली आपण शेअर करू.
होय. आणि इथं काय आहे?
जरा
इथं कोण आहे?
हो, आज आजच्या व्हिडिओ नाही का तू ते घेतला ते जे जे बघायला गेलं ना रायबाला, ते म्हणलं श्रीषाच आहे का?
हा,
म्हणलं हो. आणि श्रीषा रायबाला टच लय चाटतो श्रीषाला.
चांगला यायला लागलं.
श्रीशाला रायबा चाटतोय जास्त.
एकदा चाटायला लागली, हो पप्पा मला काय चाटतो रायबा बोलते.
तेव्हा लहान होती. बघा
चला तर आज पहिल्यांदाच आपण रात्रीचे किती वाजले बघू दे, आठ पाय ठीक आहे, रात्रीचे आठ वाजता पहिल्यांदाच आपण दाखवतो रायबा.
माझ्या माझ्या चिंगी जवळ आले आपण.
माझे येड असते त्यातनं मधनं सारखं रात्रीचं.
तुम्ही मी पण पहिल्यांदा आले,
खरं का आले का आलो आपण मगाशी?
कारण सत्यनारायण झाला ना मगाशी, मग नैवेद्य घेऊन आलोय.
मग चला म्हटलं लागलं रायबा शेठला गाईला आधी गाईच नाही चार भीती वाटते
आधी पिल्लूला चार, पिल्लू आहे ना समोर, त्याला पुरणपोळी लय आवडत्या.
काय? पिल्लून खाल्लं.
तुम्हीच चारा त्या गेला, मी नाही. इथं भाजीसाठी आणल्या,
बघ बघ काय करतोय. अगं तिला तिनं ओळखले नैवेद्य आणलाय ते बघ.
ती पण भात खात नाही ना. त्यात आता भात आपण एका साईडला काढूया.
भात साईडला बाहेर साईडला काढ.
हो, आणि बाहेर ठेवूया.
आला बघ रायबा तुझ्याकडे.
रायबा नाही आणि म्हणत दे मला.
रायबा व्यायाम केला बाय आज लय.
हा, आणि होय
खाल्लं काय मग दमू लागा बघ आता हिला दे.
मला आता शेण काढलं पाहिजे.
धर ग.
ए सगळ्यासनी आणलंय.
हा ओके. आता ही राहिलेलं राहिलं ही नाही आपण देऊ शकत त्यांना.
आता बाजी
बाजीला
रायबा शेठ बाळा शांत बस आता, काय झोप. अगं वैरण त्यानं सगळी संपवली.
माता थांब बाळा.
ती बघ काय दिसतंय. आणि आधी लाडका लाडा आलाय लाडका. सर आता जरा गोंजर की बघा बसतोय खाली.
हा राधुकली
ही राधा राधाला आणलास का नाही? थोडा थोडा ठेव राधाला.
सगळ्यांना आणलं. ही बघा ह्यांचं उड्या मारायचंच काम असते ना.
अगं बाजून बघ की काय नाही निवांत खाल्ला.
बाजर ऐक गो खुई बाई, तुला पाहिजे काय?
तिला दे,
पांढरं दिसलं की उड्या मारायच्या.
खाईल का किती? थोडाच दे घास.
तिकडा धर राधा.
बाजीला अजून पाहिजे. हो हो बाजी बघ बाजी ती नाही खाणार, तिला त्याला अजून पाहिजे ग.
राधाला नाही आवडलं.
खा बाळा.
ओके बा बाशे बेश बाळच आहे.
बाळच का नाही ग, फक्त दिसायला मोठी. अगं इकडं बघ हे तीन, त्यासाठी कसं देणार? तीन भाग कर.
अहो अजून एक पुरणपोळी शिल्लक आहे,
ए राधा राधा जवळ काय जायचं सोयीचं नाही बाई. एकीने खाल्लं दुसऱ्याने खाल्लं, ती झोपली अगं, तिला माहितीच नाही का आपण आलो ते.
तिचं काही ध्यान नाही. थांब ए, थांब थांब धर.
ए ओ मॅडम, ओ मॅडम, ओ ओ मॅडम, हे धरा की काय झोपलाय काय? एवढं एवढं गोळी का झोप लागली हे धर.
तर जरा जेवायला. आणि पुरणपोळी शिल्लक आहे पिल्लू तुझ्यासाठी. हा लय आवडतं राय रायबाला चपाती पोळी.
रायबाला चपाती पोळी.
त्याला भात वगैरे काही चिटकलेलं चालत नाही.
होय ओ रायबा शेठ.
हे ह्यासनी देऊ की कुरवडी.
हा त्याच दे. पाय दुखतात काय बाळा? आणि ह्यो आताच व्हिडिओ आहे बरोबर आहे का? आणि आजच रायबाला पळवला आहे. आणि आजच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंय की रायबा किती दमवतोय.
दमवतोय
आणि आपण काय म्हणजे काय काय कमेंट इतके येते की म्हणजे जास्त त्याला चोळू नका, शांत होईल शांत होईल. मी
काय नाही हो. आता बाजी किती शांत आहे इथं आणि मैदानात.
मी मी प्रत हा बरोबर. मी प्रत्येक वेळेस काय म्हणतो, हिथनं बाहेर काढला की रूप वेगळा आहे, चौकटीतनं बाहेर काढला की.
होय बाहेर
आता अजून एकदा सांगतो, शंभर टक्के रायबा शेठ खाली बसणार.
बसणार आहेत माग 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 सरकायला.
बसायच्या आधी मी शेण काढून घेतो, शेण काढून घेतो बसायच्या आधी.
चिंगी मी मगाशला सीसीटीव्ही हाका मारल्या होत्या की नाही.
हे
आणि बघ मॅटवर.
आता बघा गंमत बघा आता रायबाची.
ओ ग माझी चिंगी, काय म्हणतेस तू? बसा, बसणार आहे खाली.
वस्तू देव सांगायला लागत नाही, खचून एक पाच मिनिटं.
याचा आणि आत्तापासून नाही, दोन महिन्याचा असल्यापासून ही सवय आहे त्याला.
होय.
दोन महिन्याचा. तुम्ही मागचे पण व्हिडिओ बघा, शॉर्ट वगैरे व्हिडिओ, तर बिचारा असाच आहे, असाच अशी तुम्हाला
आणि मी जवळ आलो की मग कुठं धडकाचं घाल, कुठं मारायलाच ये, काय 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 वेगळं चालू असते त्याचं
चिंगाचं मार चालू असते फार फार चिंगीचं. आणि असं बघा का काय का मिठीत आल्यागत.
काय ना.
अरे
आणि मी असं तर नाही डायरेक्ट हेच करतो, मारायचं बघतो.
वेगळं जरा वेगळी काय
कान कसं का आता कान कसं केलेलं. तर हे आपलं रायबा शेठ. आणि म्हणजे हा व्हिडिओ येणार उद्या, खरं आजच्या व्हिडिओमध्ये हां साहेबांनी केल्या जागा
बसायला लागलाय, बसायला लागलाय साहेब, बसायला लागली. पाय चार पाय आलेत, कुठं आलेत? मॅटवर, मॅटवर.
नेटवर.
बसा बसा
कसं आहे, बसले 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 रायबा शेठ
ग माझी चिंगी, हे माझी चिंगी, काय ग तू कशी ग तू अशी माझी खुळी पुरगी.
बसा चोळा आता, आता झोपणार.
हा पोरगी नाही, माझा पोरगा आहे.
पोरगा पोरगा.
महिन्याचा थोडा मोठा आहे बघा माझ्या एवढा.
रायबा शेठ प्रत्येक वेळीस रायबाची मम्मी रायबाला चोळायला लागली की बसतो रायबा आपला खाली.
आमचं दोघांचं काहीतरी मागच्या जन्मीचं अपूर्ण राहिले हो, पूर्ण आहे आता, पूर्ण म्हणून आलाय तो.
होय. अगं मी किती त्याला ब्रशनं चोळत बसतोय करतो कर बाबा बसायचं नाव घेत नाही, उलट उड्या.
असं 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 का नाही तर लावलं ना डोकं, इतकं समाधान वाटतं माहितीये का, सगळं विसरायला होतं. चिंगी कशी आल्या माझी. काय गो आवाज ऐक, आवाज ऐकवताय का एकदा?
खरंच ऐक की, खरंच नजरेत बघ की त्याच्या.
हा
मी आला जवळ आलो, थांब की जरा त्याचं डोळं दाखवूया बघा किती प्रेम आहे साहेबांचं. आणि आम्ही जवळ गेलो ना डोळं असं असतो ते बटाट्यागत लागला पाय पाय लागलाय बघ हळूहळू बघ हा बघ
इथं पाय दुखतोय पाय पिल्ल्याचं माझ्या, असं जरा दाबायचं, ही अशी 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 दाबायचं चिंगीचं, ही पाय दाबायचं.
पाय दाब ग त्याचं का सांग. आज लय पळाले आज झाले झोपल्याच्या मार्गावर आहेत.
आज लय पळले मी, अजून बघायचे बाबा तू पळलेला नव, मी अजून बघितलेलंच नाही पळलेला बाळा, मी बघायची अजून व्हिडिओ.
इकडे या मम्मीचं ओरिजिनल मम्मीचं थाय थाय लागले. ओट म्हणते माझ्या बाळा बसले अगं आहे का ओट.
चिंगे चिंगे ए माझे चिंगे, ए माझे सोनुल्या, हो बाबा
ऑय गोर ओढतोय का काय आता देव.
किती बघा की किती, म्हणजे मला तर काय सांगू काय वाटतं. आणि म्हणजे रायबाची आणि माझी ही अशी गोंजरलेली रील इन्स्टावरची दोन पॉईंट फाय मिलियन वर गेलेली आहे.
होय
इतक्या दीड दोन हजार दीड दीड तर सोळाशे कमेंट आहेत, इतक्या छान कमेंट आहेत ना बास,
कमेंट आहे भरपूर आणि फेसबुकला पण तेवढे आलेत.
तेवढ्या चालत बाई. म्हणजे मला असं मला स्वप्नात वाटलं नव्हतं, स्वप्नात की दोन पॉईंट असं मिलियन मध्ये माणसं बघतील.
फेसबुकला आम्ही अजून एवढे लक्ष दिलेलं नाही. फेसबुक
मी माझ्या चिंगीला आणि मला
चिंगीचं तुमचं काय वेगळंच आहे बॉन्डिंग.
हम्म चिंगीने मी दिसलो ना इन्स्टावरती की इन्स्टा फॅमिलीला खूप आवडत.
होय बघा कसा निवांत चोळून घेतोय. असं बाजीला चोळ की
हम्म चळणार असं मनात आणलं तर. होय नाही रायबा?
चोळशील मला ती ब्या वाटते त्या पुढे जायला.
रायबे
रायबा शेठ झोपा आता.
काय ते मला कळलं, काय तर म्हणायचंय. जाऊ का नको मी घरला? नाही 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 जात, नाही जात. जाऊ का म्हणलं बघितलं का?
<laughs>
नाही जात, बस इथंच बसते, नाही जात मी तुला सोडून.
येतो सकाळी आता.
साडी वडते
ओ कोक साडीचो जाव्या म्हटल्यावर बघा.
खाली खाली बस.
हा खाली बस म्हणते. ऐक हाय का
नाही रे पिलू नाही. आता जाऊया की, सगळी वाट बघत बसले जेवायची, मी जेवायचे पुन्हा ते जेवायचे, सगळी थांबले.
रायबा शेठला.
हा उद्या येते, उद्या शंभर टक्के दोनशे टक्के.
चला रायबा येतो बाळा उद्या.
काय जाऊ का? आणि म्हटलं माया कर, गोंजर, पायदाब, आणि जाऊया जाऊया म्हणल्यावर पाया पडून घेतले, त्याला कळाले मी जाणार आहे.
बसतोय.
तर अशा पद्धतीने सत्यनारायणची पूजा, महादेवांचा अभिषेक तुमच्या बरोबर थोडक्यात शेअर केलेला आहे.
होय
आणि आमचे रायबा शेठ असे जाऊन देत नाहीत ना, घरात गेलं तरी कसं तर होतं.
तर चला, आजचा हा व्हिडिओ इथे संपतो. केवढा झालाय, छोटा होतोय मोठा होतोय माहित नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रायबा असा बसतो ते तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
आणि महत्वाचं, रायबाला चोळ किती कोण झाला तरी रायबा आपला शांत होत नाही.
अहो भाजीवरनं उदाहरण घ्यायचं, आपल्या भाजी तर किती शांत आहे, पळतो कसा हो का, ते पळणं न पळणं ही हातात आहे आपलं त्याच्या त्याच्या.
बाज किती गरीब दिसतोय, पळतो ते काय शांत बीत नाही रायबा आपला, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असशील.
<laughs> चला धन्यवाद.
चला धन्यवाद रायबा शेठ.